श्रीमान राहुल गांधी का बयान स्कूल के उस बच्चे की तरह है जब परीक्षा में फेल हो जाने के बाद वह घर आकर के कहता है कि परीक्षा में जो सवाल आए थे वो किताब के बाहर के थे। जब जीत जाते हो तो E V M machine अच्छी है, तब चुनाव आयोग अच्छा है। लोकसभा में जीते उस समय कुछ नहीं बोला आपने, और जब महाराष्ट्र की विधानसभा में हारे तो आप उस पर आपत्ति जताओगे।
पराभवाच्या मानसिकतेतनं अजूनही राहुल गांधी बाहेर येत नाही. खरं तर आत्मपरीक्षण करायला पाहिजे होतं. लोकसभा जिंकल्याच्या नादात म्हणजे महाराष्ट्रात ज्या एकतीस सीट त्यांना मिळाल्या, एकतीस लोकसभा त्यांना मिळाल्या, सतरा आम्हाला मिळाल्या. त्यावेळी राहुल गांधी ओव्हर कॉन्फिडंट झाले, महाविकास आघाडी ओव्हर कॉन्फिडंट झाली आणि मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी निवडणूक लढण्याचे जे त्या ठिकाणी काम असतं, जनसंवाद असतो, घरोघरी जाणे असतो, ते विसरून गेले.
मला वाटतं आता तरी काँग्रेसने आणि राहुल गांधींनी रड- रडगाणं बंद करावं. महाराष्ट्राच्या जनतेने मागील झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्पष्टपणे त्यांना नकारलेलं आहे. म्हणजे जे ते आकडेवारी सांगतायत की संध्याकाळी सहा वाजल्याच्या नंतर मतदानाचा टक्का वाढला कसा, ते मतदान वाढलं कसं, मुळात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ह्याचा खुलासा निवडणूक आयोगाने देखील अनेक वेळेला केलेला आहे. म्हणून मला वाटतं ह्याचा अनेक वेळेला वेळेला खुलासे झालेले आहेत. जनतेला आता स्पष्ट काय ते कळलेलं आहे. त्यामुळे राहुल गांधींच्या ह्या आरोपांवरती कोणाही व्यक्तीला खुलासा द्यायची आता इच्छा राहिलेली नाही किंवा जनतेला आता त्याच्यामध्ये काही रस नाही. ह्यांचं हे रडगाणं मला वाटतं येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये ह्यांना पराभव दिसतोय म्हणून आत्तापासून ते त्याची तयारी करतायत.